हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मी मस्त आहे. आज आपण आपले 60 नंतरचं आयुष्य कसं चांगलं बनवायचं, सुंदर बनवायचं, ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. का म्हणजे आज मला आजूबाजूला बघितलं की असं दिसते, 60 नंतरचे ज्येष्ठ नागरिक काही जण, सर्व म्हणत नाही मी, हवे तेवढे आनंदी नाही आहेत. काहीतरी त्यांना प्रॉब्लेम्स आहेत. पैसे असले तरी आणि काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत. पण ह्या प्रॉब्लेम्स आपण कशा सॉल्व करायच्या ह्याच्याबद्दल किंवा ह्या प्रॉब्लेम्स आपल्याला येऊ नये म्हणून आपण काय करायला पाहिजे किंवा मी काय केले ह्याच्यावरनं मी आज बोलणार आहे. पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली आर्थिक सुरक्षा आधीच करून ठेवायची. पेन्शन असला की वेल अँड गुड, काही प्रश्न नाही, दर महिन्याला 1 तारखेला जमा होते. नाही तुमचं जॉब पेन्शनेबल नाही बाबा, किंवा काही बिझनेस करता तरी आधीपासून तुम्ही काम करायला लागलेपासून आपले नंतरचे जीवनासाठी आपण तयारी करून ठेवायला पाहिजे. ही एक मोठी सुरक्षा आहे बरं का. तुम्ही म्हणाल काय आहे, आमची मुलं बघतात अमुक आहे, असू देत कोणी, पण मुलांनाही त्यांचं त्यांचं प्रपंच आहे, त्यांचे त्यांचे चॅलेंजेस आहेत. मग आपण त्यांच्यावर कशाला डिपेंड व्हायचं? त्यामुळे ही एक मोठी सुरक्षा आहे. आणि आपण फायनान्शियली व्यवस्थित असलो का नाही, आपल्याला खूप शांती मिळते. त्यामुळे पहिलं आपण काय करायचं, कमवायला लागलेपासून एक अकाउंट करून ठेवा पाहिजे, ते प्रायव्हेट जॉब असलं तरी, आणि माझे रिटायरमेंटसाठी हे म्हणून ते गुंतवत जावा. हे झालं पहिला आर्थिक सुरक्षा. दुसरं हेल्थ, स्वास्थ्य. आपला हेल्थ, शरीर आपल्याला माहीत आहे, साथ दिलं नाही तर काही बाकीच्या गोष्टींना अर्थच नाही आहे. अहो, मी कोकणात गेल्या वेळा बघितले, एका आमचे स्नेहींचे घरी गेलो होतो. बाग बीग भरपूर आहे, आंबे आहेत, सुपारी आहे, नारळ आहेत, असं पडलेलं आहे. पण तर गोळा करून व्यवस्थित करून ठेवायला माणूस नाही. हे अंथरुणावर झोपलेले आहेत, त्यांच्या मिसेस पण थकलेल्या आहेत, तरी त्या घरातलं जेवण खाण हे सगळं तेवढं तर आवरतात. म्हणजे आपलं हेल्थ हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे आपल्याला समजायला लागलेपासून आपण आपल्या शरीराची काळजी घ्यायची. त्यामुळे काही नको त्या गोष्टी, ड्रिंक्स असतील, काही ड्रग्स असलं काही सेवन करायचं नाही. आणि ह्याच्यासाठी आपण व्यवस्थित चांगलं अन्न खायचं, व्यायाम करायचं आणि मानसिक आरोग्यासाठी पण काय गरज आहे तर सगळं करायचं. मेडिटेशन असेल, योगा असेल, काही ह्याची काळजी आपले आपण घ्यायची. नाही ते एकदा तब्येत बिघडली की मग कोणी काहीही करू शकत नाही. कित्येक वेळा पैसे भरपूर, किती पैसे असले तरी आपला हेल्थ तर काही आपल्याला देऊ शकत नाही. त्याची काळजी आपल्या हातात आहे. त्यामुळे आपले आपण करणे एवढं तरी आपण आपल्याला चालू ठेवायचं, हिंडायचं, फिरायचं, हवं तिथे जायचं. आता मी पण बघा, आता मी 1 तारखेला मिरजेत एक मुंजा आहे, मी चालली आहे. 1-2 दिवस आधी जाऊ आम्ही, का म्हणजे आमची निवाची पण परीक्षा होती आहे. त्यामुळे निवा, आमची सून आणि मी, आम्ही तिघी जाणार आहोत तिथे. मुंजा वगैरे अटेंड करणार, नंतर येणार. का म्हणजे हे सगळे संबंध पण आपण व्यवस्थित ठेवून घ्यायला पाहिजे होते. नाही ते मला होत नाही, मी थकते, अमुक असं करायचं नाही. आपल्याला होत असते तोपर्यंत हिंडत फिरत राहायचं. पाहिजे तर तुमच्या लिमिटमध्ये राहा असं म्हणत नाही मी, पण नाहीच होत, माझं आता वय झाले, मी कुठेही जात नाही असं करायचं नाही.
त्यामुळे हे रिलेशन्स ठेवायचे. पुढचं तर तुमचे मित्र असतील किंवा ज्येष्ठ नागरिक संघ असेल, सत्संग असेल, भजन असेल, तुमचं रीडिंगचा ग्रुप असेल, हे सामाजिक संबंध आपण व्यवस्थितपणे ठेवायचे. म्हणजे आपण खूप फ्रेश राहतो बघा. आपले मित्रमंडळींना भेटतो, आपल्याला हवे त्या गोष्टींवर बोलतो. नो डाऊट घरातली लोकं करतात, पण तर तुम्ही किती येणार, तुमचं जरा फ्रेश राहण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी अगदी गरजेच्या आहेत. नंतर चौथं, हे बघा, आयुष्यभर आपण काय केलं, आपण घर सांभाळलं, मुलाबाळांना मोठं केलं, नोकरी केली, पैसे मिळवले, सर्व काही केलं. Am I right? मग आता काही त्याची गरज नाही म्हणून काही नुसतं झोपून राहायचं का? आपल्या आयुष्याला पण काहीतरी दिशा पाहिजे आणि ही दिशा म्हणजे हॉबी, जे तुम्हाला आवडते. आणि त्या हॉबीतनं पैसेच आपल्याला मिळायला पाहिजेत असं नाही. जे तुम्हाला आवडते तर करत जावा. अहो, आपले घराजवळ काही तुम्हाला करण्यासारखं असलं की जावा ना, व्हॉलंटरीली करा. मी रिटायर झाल्यावर 2-4 वर्ष शिकवले, व्हॉलंटरीली शिकवलेलं आहे. का? मला आवड आहे ते म्हणून. आणि कोणी तुमच्याकडनं फुकट घेत नाही हे लक्षात ठेवा. मानधन म्हणून काय तर देतात, but it may not be like your payment. त्यामुळे बिझी राहावा, आपण बिझी राहायला पाहिजे. तुमचे आवडीची कुठलीही दिशा निवडा, हॉबी निवडा. हे झाल्यावर पुढचा इमोशनल बॅलन्स. हे इमोशनल बॅलन्स आपलं का तुटते? आपण एकाकी आहोत असं वाटलं, कोणी नाही आहे, कोणी बोलत का, म्हणजे आपल्या बरोबरीचे इंडिपेंडेंटली येण्यासारखे नसतात. मग काय करायचं? तरी हल्ली आपल्याला मोबाईल आहे, तुम्ही ऑनलाईन पण त्यांच्याशी भेटू शकता, बोलू शकता. त्यामुळे इमोशन्स ठेवा. मी एकटा आहे किंवा एकटी आहे, कोणी येत नाही, बोलत नाही, असं करू नका. शांत राहावा, पण संतुलित जीवन जगा. तुम्हाला लेखन आवडत असलं तर लेखन करा, वाचन आवडत असलं तर वाचन करा, काही करा.
आणि सहावं आणि शेवटचं, एक्सेप्टिंग the change. कित्येक वेळेला काय होते, आपण तयार नसतो हे सगळं एक्सेप्ट करायला. आतापर्यंत आपण कुटुंब प्रमुख असतो, सगळं आपण म्हटलेल्यासारखं चालते, पण आज आता मुलं मिळवायला लागतात, मग तेही म्हटल्यासारखं चालते घरात, हे आपल्याला कुठेतरी दुःख देते. हे आपण एक्सेप्ट करायला शिकायला पाहिजे. 60 नंतर आपलं सगळं मुलांकडे सोपवायला पाहिजे. तुम्हाला हवं तसं करा, पण मला काय हवे तर तेवढ्याकडे लक्ष द्या. त्यामुळे हे महत्त्वाचं एक्सेप्ट करायला पाहिजे. आपण आता नाही, आता ह्यांचा काळ आहे, आपण कळायला पाहिजे. एवढंच काय, आपल्या फिजिकल चेंजेससुद्धा आपण एक्सेप्ट करायला पाहिजे. वयोमानानं आपले केस पांढरे होतात, मग काय, तुम्हाला आवडत असलं तर कलर लावा, नाही तुम्हाला तसंच राहायचं पण एक्सेप्ट it. असं काही नाही आहे हे मी एक्सेप्ट करणार नाही. काळाप्रमाणे हे सगळं होते. कधी दात दुखायला लागेल, मग डॉक्टरकडे जावं लागेल, किंवा काही झालं तरी आपले हे सगळे चेंजेस आपण एक्सेप्ट करायला पाहिजे. आणि त्याला काय, सपोज पाय दुखतात, डॉक्टरकडे जावा, औषध घ्या, दर वर्षाला एकदा चांगली व्यवस्थित तपासणी करून घ्या. त्यामुळे हे सगळे चेंजेस एक्सेप्ट करायला पाहिजे. नाही झालं, माझं संपलं आता नाही, असं नाही करायचं. इंडिपेंडेंटली आपल्याला होते तोपर्यंत राहायचं, चार चौघात मिसळून राहायचं, अगदी आनंदी राहायचं. मी हे सगळं फॉलो करते म्हणून तुम्हाला सांगते, आपलं आयुष्य आपण आनंदी ठेवायला पाहिजे. अच्छा, have a good day.